तर आपण एक असे 6 अर्ली morning drinks discuss करणार आहोत की ज्यांनी तुमचं वजन कमी व्हायला मदत होते व तुमचं belly fat देखील तुमचं कमी करायला मदत होते. आणि हे जे सगळे मी तुम्हाला ड्रिंक्स सांगितले तर हे तुम्हाला weight loss साठी नक्कीच बूस्ट करणार आहे, मदत करणार आहे. असं नाही की हे नुसतंच घेतल्याने माझं वजन कमी होणार आहे किंवा belly fat होणार आहे, कारण ही खूप मोठी चूक असते. म्हणजे हा व्हिडिओ आउट गेल्यानंतर काही लोक कमेंट पण पाठवतात की आम्ही हे करून बघितलं आणि झालं नाही. हे एक हेल्पिंग हँड आहे. नमस्कार, welcome to Just for Hearts and initiative for healthy life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या युट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सबस्क्राईब करणं तुम्हाला फ्री आहे, पण आम्हाला त्याची खूप मोठी मदत होते. तर आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की सकाळी उठल्यानंतर नक्की काय घेतलं पाहिजे. तर काही काही ड्रिंक्स आहेत, जसं limbu pani आहे किंवा कोणी नुसतंच कोमट पाणी पितं. तसे बरेच लोकांचे वेगळे वेगळे काय काय रुटीन असतात अर्ली मॉर्निंग, पण खूप लोकांना इन्फॉर्मेशन नसतं की नक्की कुठलं ड्रिंक अर्ली मॉर्निंग घेतलं पाहिजे की ज्यांनी आपल्याला वेट लॉसला मदत होईल. तर आपण आज 6 असे drinks, early morning drinks discuss करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आहे जिऱ्याचं पाणी, jeera water आपण ज्याला म्हणतो. तर जिऱ्याचं पाणी हे अतिशय हेल्दी आणि लो कॅलरी ड्रिंक आहे आणि जिऱ्यामध्ये असे काही घटक असतात की आपल्या शरीरातले जे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स आहे ते त्याला स्टिम्युलेट करतात आणि आपल्या पचनशक्ती जी आहे ती खूप चांगली व्हायला मदत होते. म्हणजे जिऱ्यामध्ये थर्मोजेनिक देखील इफेक्ट आहे, त्याच्यामुळे आपलं जे मेटाबॉलिझम आहे, चयापचय जी क्रिया म्हणतो आपण, ते वाढत असतं. म्हणून कॅलरी बर्निंग रेट आपला वाढतो. जर अशा कॅलरीज आपल्या जास्त जळतात त्यामुळे आपलं वेट लॉसला आपल्याला मदत होत असते. आता ज्यांना पचनाचे त्रास आहे किंवा ज्यांना असे पोटफुगी, bloating ज्याला म्हणतो आपण, तर कुठलेही पचनाच्या संबंधित जे काही पोटासंबंधित त्रास आहे त्यांनी हे jeera water त्यांच्या आहारामध्ये किंवा त्यांच्या रुटीनमध्ये नक्कीच इन्क्लूड केलं पाहिजे. आता jeera water कसं बनवायचं आपण ते बघूया. तुम्ही रात्री 1 कप पाण्यामध्ये 1 चहाचा चमचाभर जिरे भिजवून ठेवले किंवा 1 ग्लास पाण्यामध्ये एक जो पोह्यांचा चमचा आपला तेवढे जिरे भिजवून ठेवले आणि नंतर ते पाणी सकाळी गाळून प्यायला तरी चालेल. आणि जर रात्रभर भिजवलं नाही तर सकाळी 1-2 कप पाण्यामध्ये 1 चमचा जिरं घालून ते उकळून 1 कप होईस्तर उकळायचं आणि गाळून ते कोमट होईपर्यंत ते पाणी कोमट झाल्यानंतर पिणे. हे अशा पद्धतीने तुम्ही जिऱ्याचं पाणी सकाळी सकाळी अर्ली फर्स्ट म्हणजे उठल्या उठल्या पहिलं गोष्ट ती घेऊ शकता. आणि ज्यांना वजनही कमी करायचं आणि पोटासंबंधी काही तक्रारी आहेत पचनशक्तीच्या, किंवा bloating, पोट फुगणे हे फार कॉमन आहे. तर अशा लोकांनी jeera water त्यांच्या आहारात इन्क्लूड केलं पाहिजे. दुसरं आहे dalchini चं पाणी. dalchini अतिशय उपयुक्त एक हर्ब आहे वजन कमी करण्यासाठी आणि ते एक ट्रेडिशनल मेडिसिन म्हणून देखील आपण वापरत आलो आहोत. तर ज्यांच्यामध्ये आता जे ओबेज लोक असतात की ज्यांचं belly fat जास्त असतं, ह्यांच्यामध्ये एक दिसून येतं की ह्यांच्यामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स खूप जास्त असतो. आता इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय? इन्सुलिन एक हार्मोन असतो आणि त्या हार्मोनची जर ऍक्टिव्हिटी कमी झाली तर पोटावरची चरबी कमी व्हायला खूप जास्त त्रास होतो. dalchini ने इन्सुलिन रेझिस्टन्स जो आहे तो कमी होतो आणि सेन्सिटिव्हिटी वाढते इन्सुलिनची, त्याच्यामुळे वजन कमी करण्यास आपल्याला मदत होते. तर ज्या लोकांमध्ये पोटावर चरबी खूप जास्त आहे किंवा ज्यांना प्री डायबिटीज आहे, डायबिटीज आहे, dalchini चा शुगर कंट्रोल करण्यामध्ये देखील खूप चांगला रोल आहे. त्यामुळे ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे किंवा प्री डायबिटीज आहे किंवा belly fat जास्त आहे, अशा लोकांनी dalchini चं पाणी घेणे योग्य ठरेल तुमच्या रुटीनमध्ये. आणि dalchini ने मेटाबॉलिझम देखील बूस्ट होते, म्हणजे चयापचय क्रिया ही चांगली फास्ट होते, त्याच्यामुळे कॅलरी बर्निंग रेट वाढत असतो. आणि dalchini मध्ये एक चांगला अजून एक घटक आहे की ज्यांना ओबेज लोकांमध्ये खूप एक दिसून येतं ट्रायट की त्यांच्यामध्ये भूक कंट्रोल होत नाही, तर एक भूक कंट्रोल सुद्धा आपल्याला dalchini ने दिसतं की भूक कंट्रोलमध्ये येते आणि त्याच्यामुळेच कॅलरी कन्झम्पशन जे आहे ते आपोआपच कमी होतं आणि त्याच्यामुळे वजन आपलं आटोक्यात राहायला मदत होते. तर dalchini चं पाणी कसं बनवायचं? dalchini चे 2 स्टिक्स किंवा आपली एक सिंगल स्टिक असते, ते एक सिलॉन dalchini आहे, श्रीलंकन dalchini, ती आपल्याला यूज करायची आहे. अशी ती रोल फॉर्म मध्ये असते. तर ते रात्री 2 छोट्या छोट्या काड्या तुम्ही एक ग्लास पाण्यात भिजवून ठेवल्या आणि सकाळी ते पाणी प्यायला तरी चालेल, किंवा सकाळी ते काड्या उकडून किंवा त्याची जी पावडर असते ती अगदी 1 पिंच पाण्यात घालून तुम्ही पाण्यासोबत घेऊ शकतात. पण याच्यामध्ये काय आहे, dalchini ही अतिशय उष्ण असते. आता उन्हाळा सुरू होतो आहे तर थोडीशी आधी ट्राय करून बघा, एकदम छोट्या अमाऊंटमध्ये. जर उष्ण पडत असेल तर तुम्ही जे काही बाकीचे ड्रिंक्स मी सांगणार आहे ते तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकतात. सध्या तुम्ही dalchini चं थोडंसं थंडी पडल्यानंतर तुम्ही dalchini चं पाणी घेऊ शकता आणि काही लोकांना उन्हाळ्यात देखील त्याचा त्रास होत नाही, ते लोक कंटिन्यू करू शकतात. आता तिसरं आहे बडीशोपाचं पाणी. आता बडीशोपाचं पाणी देखील आपल्याला खूप आधीपासून पारंपरिक मेडिसिन्समध्ये किंवा ट्रॅडिशनल मेडिसिनमध्ये आपण यूज करत आलो आहोत. कारण आपल्याकडे पद्धत असते की आपण जेवल्यानंतर बडीशोप खात असतो, कारण त्याचं कारण आहे, कारण बडीशोपामध्ये असे काही एन्झाईम्स आहे की त्यांनी डायजेशनला सपोर्ट होतं. ज्यांची पचनशक्ती मंदावली आहे, ज्यांचं पोट फुगण्याचा प्रॉब्लेम आहे, अशांनी बडीशोपाचं पाणी देखील आहारात इन्क्लूड केलं तरी त्यांच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं तरी चालणार आहे. बडीशोपाने देखील मेटाबॉलिझम, आपलं चयापचय क्रिया ही चांगली होते, बूस्ट होते, त्याच्यामुळे वजन कमी होण्यास आपल्याला मदत होते. जर बडीशोप खात असाल तर तेव्हा पाण्याचा इंटेक देखील चांगला ठेवायचा आहे, कारण त्याच्यामध्ये नॅचरल डायुरेटिक प्रॉपर्टीज असतात. आता ते पाणी करायचं कसं? मगभर पाण्यामध्ये एक आपला पोह्यांचा चमचा भर बडीशेप भिजवून ठेवायची, सकाळी गाळून तुम्ही पिऊ शकतात. किंवा दुसरा उपाय, 2 कप पाण्यामध्ये 1 चमचा बडीशेप घालून उकळून थोडंसं ते पाणी कमी होऊ द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ते पाणी गाळून कोमट करून तुम्ही ते पाणी पिऊ शकता. तर ज्यांना पोटासंबंधी काही तक्रारी असतील तर त्यांनी बडीशेप तुमच्या आहारात इन्क्लूड केली तरी चालणार आहे. आता चौथं आहे ओव्याचं पाणी किंवा ajwain वॉटर आपण ज्याला म्हणतो, इंग्लिशमध्ये त्याला कॅरॉम सीड्स देखील म्हणतात. तर हे जे ओव्याचं पाणी आहे ते त्याच्याने देखील सेम की मेटाबॉलिझम, चयापचय क्रिया जी आहे ती बूस्ट होते आपली, त्यामुळे कॅलरी जे बर्निंग रेट आपला तो वाढतो, त्याच्यामुळे वजन आटोक्यात ठेवणं आपल्याला सोपं जातं. आणि ज्यांना सेम पोटासंबंधी काय तक्रारी असतील, ज्यांना गॅसेसचा खूप त्रास आहे त्यांनी ओव्याचं पाणी तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे, कारण अनेक लोकांना गॅसेसचा त्रास असतो, कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, तर अशा लोकांनी नक्कीच ओव्याचं पाणी तुमच्या रुटीनमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. ओव्याच्या पाण्याने अजून एक दिसून आलं आहे की जे न्यूट्रिएंट्स आहे बाकीच्या अन्नपदार्थामध्ये त्याचं देखील ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं किंवा चांगल्या पद्धतीने सगळे जे पोषक घटक असतात अन्नामधले ते आपलं शरीर चांगल्या पद्धतीने शोषू शकतो. आपली शोषण्याची जी शक्ती आहे ती चांगली करण्यासाठी ओव्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता. आता ओव्याचं पाणी कसं करायचं, तर रात्री 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा ओवा घालून ठेवणे आणि ओवा थोडासा भरडून घेणे, म्हणजे त्याचा चांगला तो अर्क जो आहे तो पाण्यात उतरतो. सकाळी गाळून ते पाणी थोडंसं कोमट करून पिऊ शकतात, किंवा तुम्ही मग सकाळी 2 कप पाण्यामध्ये 1 चमचा ओवा घालून ते उकळून चांगलं एक 10 मिनिटं उकळून ते पाणी गाळून कोमट करून तुम्ही ते पाणी घेऊ शकतात. आता पाचवं आहे limbu pani. तर limbu pani तर इतकं कॉमन आहे, तर तुम्हाला सगळ्यांनाही माहिती आहे की खूप जण limbu pani घेतात सकाळी उठल्यानंतर, की कोमट पाण्यामध्ये लिंबू, काही लोक मध घेतात. लिंबू हे आपल्या बॉडीला डिटॉक्सिफाय करतं आणि लिंबामध्ये व्हिटॅमिन सी खूप चांगलं असल्यामुळे त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असतात. अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळे त्याचे आपले स्किन आहे, आपले केस आहे, हे खूप चांगलं राहण्यास मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे ती चांगली ठेवण्यास मदत होते. आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली असल्यामुळे कुठले आजार लवकर होत नाही आणि एक ओव्हरऑल वेलबिईंग जी आहे ती चांगली राहते. ती एकदम छोटीशीच गोष्ट आहे की limbu pani अगदी सातत्याने तुम्ही रोज घेत आहात, पण तो रोज व्हिटॅमिन सीचा डोस गेल्यासारखा आहे, म्हणजे एक व्हिटॅमिन सीची गोळी खाल्ल्यासारखं आहे. त्याच्यामुळे त्याचे फायदे अनेक दिसून येतात आणि आपली बॉडी डिटॉक्सिफाय होते. त्यामुळे limbu pani तर तुम्हाला माहितीच आहे की 1 ग्लास पाणी घेतलं त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळला कोमट पाण्यामध्ये तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. आणि आपलं शेवटचं आहे मेथी सीड वॉटर. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी, ब्लड शुगर रेग्युलेशनसाठी किंवा ज्यांना खूप जास्त सारखी भूक लागते तर भूक कंट्रोल करण्यासाठी देखील ही खूप चांगली रेमेडी आहे. आणि मेथी सीड वॉटर हे अगदी आपल्या ट्रेडिशनल मेडिसिनपासून खूप आपण आधीपासून वापरत आलो आहोत. तर ज्यांना कोणाला असे त्रास आहे नक्कीच त्यांनी मेथी सीड वॉटर तुमच्या ह्याच्यामध्ये रुटीनमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे. तर मेथी सीड वॉटर कसं बनवायचं, तर 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मेथी सीड रात्रभर भिजवून ठेवणे आणि ते पाणी तुम्ही घेऊ शकता सकाळी, असं तुम्ही अशा पद्धतीने घेऊ शकता. आणि ते जे मेथी आहे ते साईडला काढून ठेवणे आणि ते तुम्ही नाश्त्यासोबत वगैरे पोह्यांवर टाकून किंवा तुम्ही मटकीची उसळ खात असाल किंवा जे काही तुम्ही नाश्ता किंवा भाजी खाता त्याच्यामध्ये ते मिक्स करून तुम्ही methi seeds तुम्ही खाऊ शकतात. म्हणजे दोन्ही याचा उपयोग होतो. आता मी हे सगळे 6 ड्रिंक्सचे तुम्हाला प्रकार सांगितले की कुठले कुठले ड्रिंक्स weight loss साठी किंवा पोट कमी करण्यासाठी महत्वाचे आहे, कुठल्या लोकांनी कुठलं ड्रिंक घेतलं पाहिजे. सपोज ज्यांना पचनशक्तीचे तक्रारी आहे, गॅसेस आहे, bloating आहे, असे आहे, त्यांनी jeera water किंवा ओव्याचं पाणी किंवा बडीशेपाचं पाणी हे असं थोडंसं मिक्स अँड मॅच करून तुम्ही घेतलं पाहिजे. कारण आपण एकाच पद्धतीचं पाणी वर्षभर नाही घेऊ शकत. कधी कधी आपल्याला ते घेऊन एक मोनोटोनस पण होऊन जातं आणि कधी कधी कंटाळा पण येतो, तर ते थोडंसं चेंज करत राहायचं आहे. आणि ज्यांना डायबिटीज आहे किंवा इन्सुलिन चा सेन्सिटिव्हिटी त्यांची कमी झालेली आहे तर अशा लोकांमध्ये तुम्ही मेथी दाण्याचं वॉटर आहे ते देऊ शकतात किंवा dalchini चं पाणी आहे तुम्ही ते देऊ शकतात. आणि हे जे सगळे मी तुम्हाला ड्रिंक्स सांगितले तर हे तुम्हाला weight loss साठी नक्कीच बूस्ट करणार आहे, मदत करणार आहे. असं नाही की हे नुसतंच घेतल्याने माझं वजन कमी होणार आहे किंवा belly fat होणार आहे, कारण ही खूप मोठी चूक असते. म्हणजे हा व्हिडिओ आउट गेल्यानंतर काही लोक कमेंट पण पाठवतात की आम्ही हे करून बघितलं आणि झालं नाही, तर नुसतंच मेथीचं पाणी पिल्याने किंवा नुसतंच dalchini चं पाणी पिल्याने वजन कमी होणार नाहीये. हे एक हेल्पिंग हँड आहे, ठीक आहे. आणि तुमचं आहार, तुमचं जीवनशैली, तुमची झोप व्यवस्थित होती आहे का, तुम्ही एक्सरसाइज व्यवस्थित करता आहात का, या सगळ्या फॅक्टर्सवरती तुमचं काय म्हणता येईल वेट किंवा फिजिकल वेलबिंग तुमची डिपेंड असते. तर नक्की या सगळ्या गोष्टींकडे देखील लक्ष द्या. आणि तुम्हाला काही वाटत असेल की आम्ही नवीन टॉपिक्सवर काय अजून बोललं पाहिजे तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि तुम्ही काय सकाळी रोज morning drink तुम्ही घेतायत, मी सांगितल्यापैकी काहीतरी वेगळं असेल तर नक्की मला लिहून पाठवा, किंवा हे जरी तुम्ही ड्रिंक्स घेत असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की तुम्ही सकाळी उठल्यानंतर कोणतं ड्रिंक घेत आहात. तर आपण नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये एकमेकांशी बोलू शकतो. धन्यवाद.